ओ भल्याची पुण्याई हुबी तुझ्या माग, जरा निगुतीन वागजी. अर ढळून इमान लागून ये डाग, दिल्यास बुदाला जागजी. या सळसळत्या वादळाला आलं उधाण, गालख लख त्या आभाळाच चांदण गान. या रणी त्या उन्हान चेतवल भान, हे कोसळत्या पावसाची अनादितान.
मन शुद्ध निर्मळ, सत्वाचा परिमळ, त्या रूपाचं रूप आरशात दिसू दे.
त्याचबरोबर कृषी सहाय्यक या ठिकाणी अनेक प्रयोग करून दाखवत आहेत. कृषी सखी सर्वांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकंदरीत चांगलं उत्पन्न मिळावं, शेतकरी वर्ग आपल्या शेतामध्ये काम करावा, येणारी पिढी शेती करावी, हाच दृष्टिकोन बाळगून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्वप्रथम सोयाबीनचे प्रात्यक्षिक, सोयाबीन उगवण क्षमता हे कृषी सखी यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. त्यानंतर या ठिकाणी रसशोषक किडीवर नियंत्रण ठेवण्यासाठी जे जे काय करावं लागतं त्याची माहिती मोती कृषी सहाय्यक साहेब यांच्यामार्फत सांगण्यात आली. त्यानंतर सापळे कसे लावावेत हे सांगण्यात आलं. त्यानंतर अंड्यापासून आपल्याला अंडी जुनी अशी अमोनिक ॲसिड हे एक टॉनिक करण्याचं या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं.